भारतीय परंपरेतील साडी ही स्त्रीच्या व्यक्तिमत्वाला उठाव देणारी आणि तिच्या सौंदर्यात भर घालणारी वेशभूषा आहे. मात्र साडीबरोबर योग्य ब्लाऊज निवडला नाही तर संपूर्ण लूक बिघडण्याची शक्यता असते. अनेकदा स्त्रिया साडीपेक्षा वेगळा किंवा विरोधी रंगाचा ब्लाऊज घालून पाहतात, पण त्यामध्ये योग्य जुळणी नसेल तर तो मिसमॅच वाटतो. हा मिसमॅच कधी टाळावा आणि कोणते रंग संयोजन ट्राय करावे हे जाणून घेऊया. सर्वात आधी लक्षात ठेवावे की साडीचा फॅब्रिक, डिझाईन आणि प्रसंग यानुसार ब्लाऊज निवडणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर साडी हलक्या रंगाची असेल आणि ब्लाऊज खूपच गडद व चमकदार असेल तर दोन्हीमध्ये ताळमेळ बसत नाही. त्याचप्रमाणे जास्त डिझाईन असलेल्या साडीसोबत खूप डिझाईन केलेला ब्लाऊज वापरल्यास संपूर्ण लूक गोंधळलेला दिसतो. मिसमॅच टाळण्यासाठी लाल साडीबरोबर गडद हिरवा, सोनेरी किंवा काळा ब्लाऊज आकर्षक दिसतो. पण त्याच साडीबरोबर निळा किंवा जांभळा रंग कधीच शोभत नाही. पिवळ्या रंगाच्या साडीसोबत गडद मरून किंवा हिरवा ब्लाऊज उत्तम दिसतो. मात्र पिवळ्या साडीवर हलका पिवळा किंवा पांढरा ब्लाऊज घातल्यास तो लूक फिका पडतो. निळ्या साडीला चांदीसारखा सिल्वर किंवा पिंक ब्लाऊज शोभतो, पण तपकिरी किंवा ऑरेंज ब्लाऊज मिसमॅच दिसू शकतो. सिल्वर ब्लाऊज अतिशय उठावदार दिसतो, पण हिरवा किंवा पिवळा ब्लाऊज फारसा खुलत नाही. हलक्या पेस्टल शेडच्या साड्यांसोबत, जसे की baby pink, peach, lavender, dark contrast blouse वापरल्यास सौंदर्य खुलते. पण जर त्याच रंगाचा ब्लाऊज वापरला तर लूक एकसुरी दिसतो. म्हणूनच साडी जितकी महत्त्वाची आहे तितकाच ब्लाऊजही महत्त्वाचा आहे. योग्य रंगसंयोजन, फॅब्रिक आणि डिझाईन निवडल्यास साडीचा लूक खुलून येतो. चुकीचा ब्लाऊज निवडल्यास मात्र सुंदर साडी अजूनही सौंदर्य हरवते. पुढच्या वेळी साडी घालताना हे कॉम्बिनेशन लक्षात ठेवा आणि आपला लूक अजून उठावदार बनवा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने खूप मदत होईल. पिंक प्लस ऑरेंज लग्न सोहळ्यासाठी उत्तम कॉम्बिनेशन. ग्रीन प्लस गोल्डन पारंपरिक व सणासुदीला आकर्षक. Royal blue plus silver night पार्टीसाठी परफेक्ट. रेड प्लस ब्लॅक सदैव क्लासिक दिसणारा लूक. व्हाईट प्लस पर्पल साधेपणातही उठावदार स्टाईल.